राजू खरे यांना पाठिंबा देण्यासाठी येथे आलेला आहात, तुम्ही कुठून आला आहात आणि अ, तुमचं मत काय आहे?
आम्ही चळ्यातून आलेलो आहे आणि भाऊंना आम्ही का पाठिंबा देत आहे तर भाऊनी कुठलंही पद नसताना किंवा काही नसताना स्वतः स्वखर्चातून प्रत्येक गावाला अ, रस्ते दिले, अ, कुणाला कशाची गरज आहे ती पूर्ण केली. अ, उदाहरणार्थ गावातील एक व्यक्ती होता वाघमारे, ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता, एक सहा महिन्याखालची गोष्ट आहे. अ, त्यांना भाऊनी पन्नास हजाराची निस्वार्थ बुद्धीने ह्या वृत्तीने मदत केली. आणि गा- अ, विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी गावातील चार लोकांना धरून अ, त्यांनी खा काम करायला सुरुवात केली आणि त्या कामाची प्रतवारी कधी त्यांनी बघितली नाही, काय होतं आहे काय नाही, नुसतं खाली द्यायचं, खाल्ल्या लोकांनी त्याचं व्यवस्थित काय काम करायचं नाही, असं सध्या गावात काम चालू आहे. आणि आम्हाला आम्ही शरद पवारांना मानणारी माणसं आहोत. पवार साहेबांनी ज्यांना उमेदवार दिला त्यांना आम्ही मतदान करणारे लोक आहोत.
म्हणजे अ, शरद पवार अ, यांच्या पक्षासाठी तुम्ही काम करणार आहात आणि तुमच्या भागातून तुम्ही आता खरे साहेबांचं काम करणार आणि खरे साहेब हे निवडून येतील असा तुमचा आशीर्वाद आहे?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के
शंभर टक्के आम्ही खरे साहेबांना दोन हजाराचं तर शंभर टक्के लीड देऊ चळ्यातून.
लीड चळेगावातून लीड देऊ आम्ही.
आपले दुसरे युवक चळे येथील आहेत कुणाल मोरे, हे अ, काय म्हणत आहेत पहा.
महायुती सरकारनं केलेल्या मराठ्यांच्या फसवणुकीला आम्ही फसणार नाही आणि त्या त्यांच्याच विरोधात जाऊन माग पाठीमागच्या वेळेस ज्या आमदारांना मतदान केलं, ज्यांचं काम केलं, ते कधी ना कधी जाऊन विरोधात जाऊन बसले, ते लोकांना पचणारं नाही. त्यामुळं आम्ही पवारसाहेब जे बोलतील ते आम्ही करणारे लोक आहोत. त्यामुळे लोकसभेलाही आम्ही महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे आणि प्रणितीताईंना गावातून मताधिक्य दिलेलं आहे सर्व युवकांनी मिळून गावातल्या. आणि आत्ताही आम्ही खरेंना ऐंशी टक्के मतदान करू.
एवढा सगळा तुम्ही पाठिंबा देताय, तर हे पाठिंबा देण्यामागचं तुमचं मेन उद्दिष्ट काय आहे?
हां, पहिली गोष्ट मराठा आरक्षण
मरा मराठा आरक्षण,
आणि दुसरी गोष्ट विकास काम.
विकास कामं, कुठलेही पद नसताना
जे क- इतर या कुठलीही पद क पद नसताना एक कोटी रुपये त्यांनी ह्या दोन तीन महिन्यात निधी दिलेला आहे खरे साहेबांनी.
स्वखर्चात.
आणि ह्याच्या अगोदरच्या आमदारांनी अ, कुठल्याही काम म्हणजे ब- प्रतवारीत तपासलेलं नाही, जसं युवराज मोरे म्हणले तसं.
जर तुम्ही आता जे विद्यमान आमदार होते मोहोळमध्ये, जे तुमचं गाव येते, त्या विद्यमान आमदारांनी विकास कामं केली नाहीत का?
हां,
तुमच्या मनासारखं असं म्हणजे जो उमेदवार पाहिजे किंवा जो नेता पाहिजे होता तसा घडला नाही या तालुक्यात?
आम्हाला पहिली गोष्ट, पहिली प्रायोरिटी असेल ती मराठा आरक्षणाची असेल. आणि सतत या अगोदर दिलेल्या फसव्या अ, ज्या त्यांनी फसव फस फ फसव्या घोषणा दिलेल्या आहेत, फडणवीसांनी दिल्या असतील किंवा शिंदे मुख्यमंत्री शिंदेंनी दिलेल्या असतील, त्याच्या विरोधात आम्ही काम करतोय.
हे विद्यमान आमदार जे आहेत ते शरद पवार साहेबांच्या गटातून निवडून आले होते आणि
हां
निवडून आले
आता ते अजितदादाच्या गटात
हां आणि
अजित
जाऊन उभारले, ते आम्हाला रुचलं नाही.
आणि आम्ही मतदान जे केलं कुठल्या अंगरूपी नेतृत्वाला नाही केलं, आम्ही फक्त पवार साहेबांचं काम बघून करतो, पवार साहेबांच्या पाठीमागे राहून आम्ही काम करतो.
पवार साहेब.
काय वाटतं तुम्हाला, जर आता पवार साहेब जर अ, त्यांचं जर वर्चस्व आलं महाराष्ट्रामध्ये तर तुमच्या मनासारखे जे जे तुमच्या मनामध्ये आहे ते काम होऊ शकतील?
हो हो
हो हो,
शंभर टक्के शंभर
हो.
शंभर टक्के होईल.
टक्के काम.
उदाहरणार्थ पवार साहेबांनी पुण्यासारख्या ठिकाणी I T hub एवढं मोठं उभा केलं, तरुणांना रोजगार दिलं. आज कितीतरी लोक तिथं त्यांचा उदरनिर्वाह करत आहेत.
याचा अर्थ की तुम्ही शंभर टक्के पूर्णपणे पाठिंबा पवार साहेबांना.
हो
हो
हा, शंभर
हो हो.
शंभर टक्के.
टक्के. ह्याच्या अगोदर पण आम्ही महाविकास आघाडीसोबत दोन हजार एकोणीसलाही आम्ही महाविकास आघाडीचंच काम केलेलं होतं त्यावेळेला.
महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे.